निमशिरगाव येथे 27वं साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. निमशिरगाव, तालुका शिरूर येथे महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ आणि साहित्य सुधा मंच यांच्या संयुक्त विद्यमानं 27वं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. सकाळी ग्रंथदिंडीनं संमेलनाची सुरुवात झाली. उद्घाटक डॉक्टर राजेंद्र कुंभार यांच्या हस्ते झालं, तर संमेलन अध्यक्ष प्रसिद्ध लेखक प्रवीण बांदेकर होते. संमेलनात प्रमुख वक्ते सावकर मादनाईक, डॉक्टर आनंद पाटील, श्रीधर हेरवाडे, नवनाथ गोरे, आनंद केतकर, धनाजी गुरव, गोमटेश पाटील आदी होते. कथाकथन अजित बिरनाळे यांनी केलं. कवी संमेलन डॉक्टर रवींद्र श्रावस्ती यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. यात कवी सरकार इंगळी, नीलम मानगावे, वंदना भंडारे, डॉक्टर श्वेता लांडे, नारायण मोठे देसाई, राहुल कदम, अविनाश सगळे आदींनी इतर नवोदित कवींनी सहभाग नोंदवला. संमेलनात समिती पद्माकर पाटील, रावसाहेब पुजारी, अजित सुतार, गोमटेश पाटील, प्राध्यापक शांताराम कांबळे आदींनी परिश्रम घेतले. विशाल क्रांती वृत्तसेवा, निमशिरगाव.